ऐक रे टाकल्या. बॉम्बला. तो बाप आहे मी, मला नीट बोल. मी बी तुमचं पोरग आहे, तुम्ही बी नीट बोला. मला नको ज्ञान चोदू तू. देवाचं नाव घ्या जा, ही भाषा शोभत नाही तुम्हाला. मला संध्याकाळी एक क्वार्टर घेऊन ये, मला लय सर्दी झाली. मग सर्दीच्या गोळ्या घ्या ना, क्वार्टर न बरी होईन का? तुला जेवढं सांगितलं तेवढंच करायचं आहे.
घरात येऊ का काका?
आता कितीक मध्ये येतो, माझ्या डोक्यावर बसतो काय?
विचारणं पडतं मोठ्या माणसाला.
माझ्या पोराला गाय छाप खाणे शिकली तेव्हा नाही विचारलं तो मला.
असं चांगल्या कामात काय विचारायचं का नाही?
बाईला तुला अक्कल आहे का? लय शिल्लक बोलतो रे तू.
मी आल्यावर लयच तापते हो काका तुम्ही. एवढं मोठं टेन्शन घ्या, तुमच्या डोक्यावर एक केस नाही राहिला.
काय आला रे सकाळी सकाळी आमच्या घरी डोकं उठी ना?
ड्युटीला जायचंय ना मला आणि गाण्याला एम I D सीत.
गण्या, अय गण्या.
काय डॅडी, बोला.
हे पांग आलं तुला कंपनीत घेऊन जायला, जाय पटकन.
चाल यार भावा पटकन, एक तर एकूण तिकून ड्युटी लागली.
ड्युटी असं म्हणून जस की सरकारी नोकरीला आहे तू.
मी गंज मेणबत्तीच्या उजेडात अभ्यास करत होतो, पण नाही लागली मला सरकारी ड्युटी.
बंड्या, डबा घेतला का? नाही तर मग माझ्या डब्यातली पोळी तू घेऊन टाकतो तू.
घेतला रे भाऊ, तू चाल पटकन, नाही ते खडूस गांडीचं मॅनेजर पुन्हा आपले पैसे काटून घेईन.
चाल रे बाबा पटकन चाल बर का, तुला डोकं भोवराला मग. तुला सांगतो बंड्या, माझ्या आजकाल तमाशाचा नाद नसता तर मी लय श्रीमंत असतो.
तो आज जा दिसतो तेवढा भोळा नाही पण राव.
पण तुला सांगतो, हे वर्ष गेलं जाऊ दे, पुढचं येणारं वर्ष का मीच गाजिणार आहे. पाय तू, अशी एक कंपनीच उभी करतो पुढच्या एका वर्षात. दोन हजार सव्वीस आपलंच आहे.
साहेब राहू द्या, नका आभार आपलो, तुमच्या डोंगावरच्या चड्डीला मोठा तिघ लावेल दिसू राहिलं.
तू पाय रे, एका वर्षात कंपनी उभा करतो का नाही करतो.
चाला, नका बातम्या आणू, आता उशीर झाला तर ते मॅनेजर घेईन पैसे कापून.
चाल भाऊ. त्या पाय बंड्या, तो मॅनेजर आणि तो मॅनेजरचा चाट्या आपल्याकडे येऊ राहिले.
याला धरतो करी एका कोपऱ्यात, ते भलतो कुठे नाही मी तो.
थांब, आपला पगार होऊ दे मग कुठू याला.
अरे इतका उशीर कस काय आला तुम्हाला?
सर, ते रोजच उशीर आहे त्या.
तू भेट रे मला कोपऱ्यात एक दिवस, मग सांगतो तुला काय तर.
सध्या तरी चुप बैस ना.
काय पुसूर पुसूर करेल रे एक दोघा येतच.
सॉरी सर, गाडीतलं पेट्रोल संपलं होतं म्हणून उशीर झाला.
चला आजच्या दिवस माफ करतो तुम्हाला, उद्यापासून लवकर या जा.
ठीक आहे सर, thank you sir.
त्या सोलेल याला कायला thank you म्हणतो.
चुप रे बाबा, तू चुप ना.
चला रे निघा पटकन.
बरं झालं बाबा, त्या मॅनेजरनं हाफ डेनी लावला.
ते काय अपडे नवीन रे, त्याला माहिती ना तू पुढं चालून कंपनी टाकणार आहे, त्यालाच आपण कामाला ठेवू.
ते बी खरंय म्हणा.
पण बरं झालंय त्यानं माझ्या खिशे चेक नाही केली, माझ्या खिशात गायछाप होती.
काढ मग.
आता लगेच देऊ का?
हा, एक इडा तू खाय, एक इडा मी खातो, चालू दे.
बर बर.